समुद्रामध्ये माशांपेक्षा प्लास्टिकची संख्या जास्त असल्याचं दिसतंय. दोन हजार एकवीस मध्ये सतरा दशलक्ष मेट्रिक टनाहून अधिक Plastic समुद्रामध्ये फेकण्यात आलेलं आहे. दोन हजार चाळीस पर्यंत हे प्रमाण दुप्पट ते तिप्पट होण्याची शक्यता आहे. पाहूया या संदर्भातला आमचा हा खास रिपोर्ट.
समुद्रात माशांपेक्षा Plastic झालं जास्त. दोन हजार पन्नास पर्यंत समुद्र प्लास्टिकनं भरणार. तुम्ही Plastic युक्त मासे खाणार? तुम्ही पापलेट फ्राय किंवा सुरमई फ्राय खात असाल तर आत्ताच खाऊन घ्या, कारण पुढच्या काही वर्षात तुम्हाला सुरमई किंवा पापलेट खायला मिळण्याची शक्यता अगदीच कमी आहे. समुद्रातलं प्रदूषण गेल्या काही वर्षात सातत्यानं वाढतंय. समुद्रात फेकल्या जाणाऱ्या कचऱ्याचं प्रमाण वाढलंय आणि वाढलेल्या कचऱ्यामुळं मासेमारांच्या जाळ्यात मासे कमी आणि कचरा जास्त अशी अवस्था आहे.
कारण पूर्वी जेव्हा आम्ही मच्छीमारी करायला समुद्रात जात होतो तेव्हा जर समजा दहा टोपली आम्हाला मासे भेटले तर कुठेतरी एक थोडासा एक दोन पिशवी असा कचरा भेटत होता. परंतु आता ती परिस्थिती बदलत चालली आहे. आता आम्ही फिशिंगला जातो, पूर्वी जसं जायचो एक समुद्रातच राहून आम्ही दोन दोनदा जाळी टाकायचो ते ते मच्छी काढ, पण आता ते शक्य होत नाही मच्छी काढणं, कारण त्यात कचराच जास्त असतो. पण आता ज्यावेळी आम्ही कचरा टाकतो त्यावेळी मच्छीचं प्रमाण कमी होत चाललं आहे आणि कचऱ्याचं प्रमाण वाढत चाललं आहे.
मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारांना प्लास्टिकचा होणारा त्रास मोठा आहे. जाळ्यात आता माशांपेक्षा Plastic सापडण्याचं प्रमाण वाढल्यानं मासेमारीवरही मोठं संकट आलंय. मासेमारांना दोन वेळा जाळीही टाकता येत नाही.
यापूर्वी जे मच्छीमार बांधव आहे ते दोन ते तीन तासामध्ये दोन ते तीन दिवस पुरेल एवढी मच्छीमारी करत होते, एवढी एवढी जी मच्छी आहे ते घरी आणत होते. आता मात्र परिस्थिती काही प्रमाणात बदललेली पाहायला मिळते. आता मच्छीमारी करत असताना जाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात Plastic अडकतं आणि त्यामुळे या महासागराचं जे पर्यावरण आहे त्या पर्यावरणासोबतच आता मच्छीमारी व्यवसायाला देखील धोका निर्माण झालेला पाहायला मिळतो.
प्लास्टिकमुळे समुद्रातील जैवविविधता धोक्यात आली आहे. माशांना अंडी सोडवण्यासाठीही जागा शिल्लक राहिली नाही. अगदी खोल समुद्रात जिथं प्रकाश पोहोचत नाही तिथंही Plastic पोहोचल्याचं तज्ज्ञ सांगतायत.
समुद्रात जिकडे सनलाईट पोहोचत नाहीये तिथपर्यंत सुद्धा Plastic गेलेलं आहे. आणि फिशिंग कम्युनिटीसाठी आता इथला विचार केला तर फिशिंग व्यवसायासाठी हा एक खूप मोठा धोका आहे.
समुद्रात Plastic बाटल्या, पिशव्या, जाळी यांचं प्रमाण टनांमध्ये वाढलंय. समुद्र प्लास्टिकनं व्यापून गेलाय. हे प्रमाण एवढं चिंताजनक आहे की पुढच्या पंचवीस वर्षात प्लास्टिकमुळे समुद्रात माशांसाठी जागाच शिल्लक राहणार नाही असं सांगण्यात येतंय.
अंडर वॉटर क्लिनिंग झालं, त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की पाच डाईव्हमध्ये आणि अतिशय कमी हेक्टर जागेमध्ये जर अडीच अडीच टन कचरा त्या ठिकाणी मिळतोय तर अख्ख्या या महासागरामध्ये किती कचरा असेल. त्याच्यामध्ये Plastic बॉटल नुसत्याच नाहीत तर मोठ्या प्रमाणात जे घोस्टनेट म्हणतो ते मिळतात, त्याच्यामध्ये विविध मासे अडकलेले मिळतात. त्याच्यामुळे सागरी जैवविविधता ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय.
समुद्रातलं Plastic माशांच्या वाढीला मारक आहेच, शिवाय जे मासे आणि जलचर आहेत त्यांच्याही ते मुळावर उठलेत. प्लास्टिकमुळं अनेक जलचर कायमचे नामशेष झाल्याचं सांगण्यात येत आहे. एवढंच नाही तर माशांच्या शरीरातही प्लास्टिकचे प्रमाण वाढत चालल्याचं अभ्यासकांचं निरीक्षण आहे.
ज्या जलचरांच्या प्रजाती आहेत त्या बऱ्याचशा प्रजाती आता हळूहळू नामशेष होत चाललेल्या आहेत असं दिसून आलेलं आहे. तर जागतिक स्तरावर याचा अभ्यास चालूच आहे. मत्स्य प्रजातीही आपल्याकडच्या, आपण जर रत्नागिरीचाच विचार केला तर आपल्याकडे पूर्वी दहा वर्षापूर्वी मिळणारे मासे आज मिळत नाहीत असं आपल्याला सगळेच जण सांगत असतात. तर या दृष्टीने आपल्याला विचार करायला लागेल.
प्रदूषणामुळे माशांच्या अनेक जाती नष्ट होत चालल्यात. याचा परिणाम म्हणजे खवय्यांच्या पसंतीचे मासे पुढच्या वेळी तुम्हाला ताटात दिसणार नाहीत. जे मासे मिळतील तेही प्लास्टिकयुक्त असतील. त्यामुळे समुद्रात Plastic किंवा कचरा फेकताना शंभर वेळा विचार करा. फेकलेला कचरा माशाच्या रूपानं तुमच्याच ताटात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. उमेश परब, झी चोवीस तास, सिंधुदुर्ग.